आज तुम्ही निषेध कशासाठी करत आहात?
पाच ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टामध्ये देशाचे भारत देशाचे सरन्यायाधीश आदरणीय श्री भूषण गवई साहेबावर जो एका माथेफिरू वकिलाने एक सणावादी विचाराच्या मनुवादीच्या एक बुरसटलेल्या जुनाट विचाराच्या व्यक्तीने जे भूषण गवई साहेबाकडे बूट भिरकावून एक हल्ला करायचा प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदेसाहेबांच्या सूचनेवरून राजेश भैया टोपे, डॉक्टर निसार देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा निषेध नोंदवत आहे.
या किशोर तिवारीवर अ, तुम्ही कोणता गुन्हा नोंद करणार आहात?
राष्ट्रद्रोहाचा राष्ट्रद्रोह आणि ॲट्रॉसिटी. त्याचा विषय असा आहे की राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी म्हणतो मी की सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च न्यायालय आहे. संपूर्ण या देशातील दीन दलित पडित किंवा अजून कोणत्याही पद्धतीचा जो वाद आहे किंवा अन्यायग्रस्ताला न्याय देणारे ते स्थळ आहे आणि या संपूर्ण देशाच्या संविधानानं देश चालला पाहिजे यावर कंट्रोलवर ते आहे आणि त्याच्यावरच हल्ला म्हणजे हा लोकशाहीवर हल्ला आहे, हा संविधानावर हल्ला आहे आणि हे देश विघातक शक्ती वर मुंडकं काढू पाहत आहे, तेव्हा हा प्रचंड वाईट वेळ आलेली आहे.
तर घोषणा द्या.
राष्ट्र
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. अरे संविधान वाचवा, अरे संविधान वाचवा, अरे लोकशाही वाचवा, अरे लोकशाही वाचवा.
या ठिकाणी कैलासराव, या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथं आमचे शहर अध्यक्ष नंदुभाई जांगडे आहेत, त्यानंतर आमचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष फारुखभाई, आमचे शहराचे सामाजिक कार्यकर्ते अनेक चळवळीमध्ये त्यांचा सहभाग असतो असे आमचे तय्यब बापू देशमुख, कौतिकराव राऊत, अंबडचे तालुकाध्यक्ष अशोकराव आणि तेजराव शिंदे, प्रकाश राऊत आणि तेजराव शिंदे असे आमचे बरेच शहरातले आणि ग्रामीण भागामधून कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. तेव्हा सगळे मिळून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतोय.
भैया साहेबाचं नाव घ्या.
माननीय नाही नामदार माजी मंत्री राजेशभाई टोपे साहेब यांच्या मार्गदर्शनावरून हा आम्ही या हल्ल्याचा निषेध करतो आहे. यामध्ये डॉक्टर निसार देशमुख साहेब यांचं पण मार्गदर्शन आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळं सुप्रियाताईपासून तर सर्वच या महाराष्ट्रामध्ये या गोष्टीला म्हणजे पूर्ण जिव्हारी लागले असून सगळ्या महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं याविषयी तीव्र आंदोलन केलं आहे.